New blog. तर आज आमच्याकडे खूप जोराचा वारा सुटलाय, तर तुम्ही तिकडं बघू शकता.
वादळ.
आणि इकडं आता थोडा वारा कमी झालाय आणि हा आदू नाचतोय. हा आदूचा चेहरा दाखवतो. हा बघा आदू, हा अथर्व, ही चिवा, ती कोयलाशी, तो पात्या मामा, ती आई.
हॅलो गाय.
आणि इकडे नारळी तुम्ही बघू शकता, थोडे वेळ वाकले, हा वाला पण वाकलाय, तो वाला पण थोडा वाकलाय.
हॅलो गाय.
हा बघा. तर आ- आम्ही आता पाठीमागे आहोत आणि तो तिकडं तुम्हाला हायवे दिसत असेल, थोडं झूम करून दाखवतो, दिस दिसतंय ना? तर तो आता मगाशी पुरा दिसत नव्हता, एवढा धूर होता तिथं, हवेने हे झालता. तर आता हवा थोडी कमी झाली. तो बघा तो तिकडे, तो बघा तो आता मगाशी पळालेला बघा तो तो हा पत्यामा. आणि तुम्हाला आता अं, आणि तल्लेला जर तुमच्या इथेही असंच आहे तर मला कमेंट मध्ये सांगा. आमच्या इथे तुम्ही बघू शकता किती जोराचा गडगडत आहे. आणि आता बघा परत तिकडे धूर धूरला व्हायला चालू झालाय, तर तुम्हाला थोडा पण दिसत नसेल तो.
आ! आवडी.
आता आम्हाला थोडं थोडं दिसतंय.
मला तर पूर्ण दिसतंय.
आ, हा बघा. तर तुम्ही दोघांना पण दिसत नाही, पण तर तुम्ही आता आम्ही नेक्स्ट जागेवर आलोय, तर इथे खूप इथे देऊळ आहे, तो आम्ही तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल दाखवतो. आम्ही पहिले पाठीमागं होतो, जो की पाठीमागून इथं आलो. आता तुम्हाला आम्ही देऊळ दाखवतो. या कॅमेरामॅन पाठी या. आणि बघा, तर आता आम्ही इथं वारा बिरा थांबलाय.
बोल.
आता बाय बाय. आता पुढचा ब्लॉग उद्या काढू. बाय
बाय.
बाय करा.
बाय.
टाटा.
चला बाय.